नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण शेवग्याच्या पानांची चटणी कसे करतात ते पाहणार आहोत. शेवग्याच्या पानामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. इंग्रजीमध्ये या शेवग्याला मोरिंगा असे म्हणतात. याला एक सुपरफूड असे म्हणतात. यामध्ये लोह, calcium, vitamin C, vitamin B6, potassium, vitamin A, vitamin E, magnesium भरपूर प्रमाणात आहेत. यामध्ये दुधापेक्षा जास्त कॅल्शियम आहे. शेवग्याच्या पानांचे सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तसेच आपल्या डोळ्यांचे आरोग्य चांगले राहते. सुंदर व्हिटॅमिन ई असल्यामुळे आपले सुंदर केस आणि तजेलदार त्वचेसाठीही अतिशय उपयुक्त आहे. शेवग्याच्या पानांचं सेवन केल्याने कोलेस्ट्रॉल कमी करते. प्रोटीन भरपूर असल्यामुळे यामध्ये प्रोटीनचे प्रमाण भरपूर आहे. तसेच शुगर आणि BP पेशंटसाठी तर अतिशय गुणकारी आहे. अशा ह्या बहुगुणी शेवग्याच्या पानांची चटणी कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. शेवग्याच्या पानांची चटणी बनवण्यासाठी मी शेवग्याच्या पानांची मोठी पेंडी आणली होती. त्यातील निम्म्या पानांची मी भाजी केली. ही राहिलेली पानं जी सगळी स्वच्छ निवडून धुवून सुकवून घेतलेले आहेत. एकदम असे कोरडे असे करून कॉटनच्या कपड्यावर सुकवून घेतलेले आहेत मी. तर चटणी करण्यासाठी हे एक बाउल हे शेवग्याची पानं घेतलेले आहेत. त्यानंतर 1 चमचा धने घेतलेले आहेत, 1 चमचा जिरे, 1 चमचा मीठ, थोडेसे सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी उडीदाची डाळ घेतलेली आहेत आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता सर्व वेगवेगळे मी भाजून घेणार आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेले आहे. शेवग्याच्या पानांची चटणी करण्यासाठी आपण सर्व साहित्य भाजून घेणार आहे. त्यासाठी मी गॅसवर जाड बुडाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. सुरुवातीला हरभऱ्याची डाळ थोडीशी जाड असते, त्यामुळे हरभऱ्याची डाळ सुरुवातीला भाजून घेऊयात. सर्व साहित्य वेगवेगळं भाजून घ्यायचं आहे. तर काही डाळी जाड आहेत तर बाकीचे सर्व की पातळ आहेत ते एकदम भाजले तर ते बाकी तीळ आणि उडीदाची डाळ करपले जातात. त्यामुळं वेगवेगळे भाजून घेतले की खमंग भाजले जातात. हरभऱ्याची डाळ हे खमंग भाजून घेते मी. हरभऱ्याची डाळ खमंग भाजलेली आहे. मी ते एका डिशमध्ये काढून घेते हे. त्यानंतर उडीदाची डाळ भाजून घेऊया.
उडीदाची डाळ पण खमंग लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. उडीदाची डाळ हे चांगले खमंग भाजलेले आहेत, तर मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर आपण तीळ भाजून घेऊयात. तर यामध्येच मी मिरच्या पण टाकते, हे पण याच्याबरोबर भाजले जातील. आणि यामध्येच आपण जिरे आणि धने पण टाकूयात, म्हणजे सर्व एकत्र भाजले जातील. तीळ, धने, जिरे आणि मिरच्या सर्व भाजलेले आहेत. आता मी हे एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर गॅस बंद करून घेते आणि शेवग्याची पानं थोडीशी कुरकुरीत होईपर्यंत परतून घेते. कढई गरम आहे, त्यामध्येच आपण शेवग्याची पानं परतून घ्यायचे आहेत. ते भाजलेले आहेत चांगले, काढून घेते. गॅस बंद करून घेतलेला आहे. आता कढई गरम आहे, त्यामध्येच आपण शेवग्याची पानं थोडीशी कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे. एक 2 मिनटं अशीच ठेवायच्या त्यामध्येच. ते शेवग्याची पानं चांगले कुरकुरीत झालेले आहेत, हे पण मी डिशमध्ये काढून घेते. बघा, मस्त असा आवाज यायला लागलेला आहे, कुरकुरीत झालेले आहेत. शेवग्याच्या पानांची चटणी करण्यासाठी आपण सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. आता हे गार करण्यास ठेवते. गार झाल्यावर आपण मिक्सरला ह्याची पावडर करून घेऊया. शेवग्याच्या पानांची चटणी करण्यासाठी आपण सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. आता हे गार करण्यास ठेवले होते मी, गार झालेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात घालून सर्व बारीक बारीक करून घेते मिक्सरच्या भांड्यात. आपलं भाजून घेतलेलं मिश्रण जास्त असल्यामुळे एका वेळेस सर्व बारीक होत नाही, त्यामुळं मी 2 वेळा हे बारीक करून घेणार आहे. तर यामध्ये लसणाच्या पाकळ्या, मीठ, आपण ही चटणी आंबट गोड चवीची करणार आहोत, त्यासाठी मी 1 चमचा आमचूर पावडर घेतलेला आहे आणि थोडंसं गूळ घेतलेला आहे. आता हे सर्व मी मिक्सरला बारीक करून घेते.
शेवग्याच्या पानांची चटणी तयार झालेली आहे. मस्त अशी पावडर फॉर्ममध्ये तयार झालेली आहे. आता ही चटणी मी एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवते, काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवते. ही चटणी 2-3 महिने सहज टिकते. ही चटणी आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा इडलीबरोबर, डोस्याबरोबरही खाऊ शकता. शेवग्याच्या पानांची चटणी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.